सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारत देशाला आत्मनिर्भर बनवण्यासाठी ज्या ज्या योजना आणल्या त्याची जनमानसात अंमलबजावणी होत आहे. येणाऱ्या पुढच्या पिढींसाठी जो अर्थसंकल्प सादर केला आहे तो देशाच्या प्रगतीत भर घालणारा असून शेतकरी घटकांसाठी पंतप्रधान धनधान्य योजना सुरू करून आणखी एक नवे पाऊल उचलले असल्याचे प्रतिपादन संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांनी केले. ते पुढे म्हणाले की केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग आठव्यांदा अर्थसंकल्प सादर करत भारत देशाच्या विकासात भर घालणाऱ्या नवनवीन योजना सुरू करून नोकरदार मध्यमवर्गांना आयकरात मोठा दिलासा दिला आहे. तेलबिया उत्पादन वाढविण्यासाठी आजवर जे प्रयत्न झाले त्याच धर्तीवर डाळिंबमध्ये भारत देशाला स्वयंपूर्ण बनविण्यासाठी नवे धोरण आणण्यात आले आहे. इलेक्ट्रिक कर उत्पादन आणि उद्योग वाढीसाठी अर्थसंकल्पातून ठोस उपाययोजना होत असल्याचे चित्र आहे. रस्ते, रेल्वे हे विकासाचे मार्ग असून त्याच्या पायाभूत सुविधांवर भर देत चांगली तरतूद करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत केलेल्या मागण्यांची दखल घेऊन कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील श्री राजा वीरभद्र देवस्थान जोधडे व श्री महादेव मंदिर देवस्थान सडे या देवस्थानास तीर्थक्षेत्र क वर्ग दर्जा मंजूर करण्यात आला असून वारी व संवत्सर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी प्रत्येकी एक रुग्णवाहिका मंजूर करण्यात आली असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. या बैठकीत आमदार आशुतोष काळे यांनी पालकमंत्र्यांकडे मतदारसंघाच्या विविध विकास कामांबरोबरच मतदारसंघाच्या समस्यांकडे पालकमंत्र्यांचे लक्ष वेधून मतदारसंघातील विविध देवस्थानांना क वर्ग दर्जा मिळावा अशी मागणी केली आहे. तसेच मतदारसंघातील ऊर्जा विभागाच्या समस्याही मांडल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प सर्वसमावेशक असून विकसित भारताच्या पायाभूत सुविधांच्या विकासाला गती देणारा आणि सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देणारा हा अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. अर्थसंकल्पावर प्रतिक्रिया देताना पालकमंत्री विखे पाटील म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकास या मंत्राचा समावेश आजच्या अर्थसंकल्पात असून आत्मनिर्भर भारताचे स्वप्न साकार करण्याच्या दृष्टीने हा अर्थसंकल्प सर्वच घटकांच्या विकासाला संधी देणार आहे. देशाच्या आर्थिक विकासात कृषी क्षेत्राचा महत्त्वाचा वाटा असल्याने यंदाच्या अर्थसंकल्पात शेतीला मोठे प्रोत्साहन देण्यात आले आहे.
श्रीरामपूर रोडवर खैरी निमगाव येथील साबळे वस्तीजवळ असलेल्या वळणावर दुपारी 4:30 वाजेच्या दरम्यान श्रीरामपूरकडून येणारी रुग्णवाहिका व दुचाकी यांची समोरासमोर धडक होऊन दुचाकीवरील तुषार भालेराव याचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेनंतर गावातील सामाजिक कार्यकर्ते निलेश परदेशी यांनी खासगी रुग्णवाहिकेला संपर्क साधत तुषार भालेराव या साखर कामगार रुग्णालयात पाठवण्यात आले. विधानसभा निवडणुकीत संगमनेर मतदारसंघात बाळासाहेब थोरात यांच्या पराभवावर मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी संशय व्यक्त केला आहे. या पार्श्वभूमीवर जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी ठाकरेंच्या या भूमिकेवर टीका केली आहे. त्यांचे ते वक्तव्य म्हणजे मतदारांचा अपमान आहे, व्यवस्थेवर संशय निर्माण करणे हा संगमनेरच्या मतदारसंघावर अविश्वास असल्याची प्रतिक्रिया मंत्री विखे पाटील यांनी दिली. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दिनांक 30 जानेवारीपासून सुरू झालेल्या दैनिक सार्वमत 2025च्या तिसऱ्या दिवशी ग्राहकांचा मोठा प्रतिसाद मिळालाय. अनेक मान्यवरांनी एक्स्पोला सदिच्छा भेट देऊन खरेदी केली आहे. दरम्यान या निमित्त आयोजित खेळ पैठणीचा या कार्यक्रमात अनेक महिलांनी सहभाग घेतला. त्यात प्रथम क्रमांकाच्या पैठणीच्या मानकरी ठरल्या सौ सुवर्णा मनोज मुळे, तर सौ प्रियंका सचिन तापोळे व सौ दिशा राहुल सागडे यांनी अनुक्रमे द्वितीय व तृतीय क्रमांक पटकाविलाय. दैनंदिन सार्वमत शॉपिंग एक्स्पो आयोजन करण्याचे हे पाचवे वर्ष आहे. या महोत्सवासाठी सहप्रायोजक म्हणून Sai Adarsh multistate cooperative credit society, Rahuri factory व वासन टोयोटा अहिल्यानगर यांचे सहकार्य लाभले आहे. केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये शेती आणि शेतकऱ्यांना झुकते माप दिले गेल्याचं भासविण्यात येत असले तरी प्रत्यक्षात मात्र शेतीसाठी करण्यात आलेल्या बहुमतांशी घोषणा या सुद्धा उद्योगपती आणि कॉर्पोरेट कंपन्यांना लाभ पोहोचविणाऱ्या आहेत, अशी टीका शेतकरी नेते डॉक्टर अजित नवले यांनी केली आहे. अर्थसंकल्पावर प्रतिक्रिया देताना डॉक्टर नवले म्हणाले, कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करून त्यांच्या कापसाला रास्त भाव मिळेल यासाठी ठोस तरतूद अर्थसंकल्पामध्ये केली असती तर ती खऱ्या अर्थाने कापूस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देणारी ठरली असती.
पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत शनिवारी नगरला झालेल्या नियोजन समितीच्या बैठकीचा निम्मा वेळ संगमनेर तालुक्यातील तर निम्मा जिल्ह्यातील महावितरणाच्या कामावर नाराजी व्यक्त करण्यात खर्च झालाय. यावेळी नाशिक शिक्षक मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे, आमदार अमोल खताळ, आमदार काशीनाथ दाते, आमदार विठ्ठलराव लंघे आणि आमदार हेमंत ओगले यांच्यासह मतदारांनी विविध विषय उपस्थित केले. यावर्षी 13 फेब्रुवारी 2025 रोजी होणाऱ्या साईबाबा शिर्डी परिक्रमा महोत्सवात साई भक्तांना कोणतीही असुविधा होऊ नये यासाठी शासकीय विभागांनी समन्वय साधावा आणि महोत्सव यशस्वी करण्यासाठी आवश्यक उपाययोजना कराव्यात अशा सूचना अपर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी दिल्यात. यंदाच्या परिक्रमा महोत्सवात कर्णकर्कश आवाज संगीत वाजविणाऱ्या ध्वनिक्षेपकांना बंदी असणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. लिलाव पद्धत बंद करून शासकीय डेपोमार्फत वाळू विकण्याची सुरू करण्यात आलेली पद्धत मोडीत काढण्यास प्रस्ताव आहे. पुन्हा लिलाव किंवा निवेदनाद्वारे वाळू कंत्राटदार नियुक्ती केली जाणार आहे. या संदर्भात जनतेकडून व इतरांकडून सूचना व हरकती मागविण्यात आल्या असून त्यावर अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे. या संदर्भातील परिपत्रक काल जारी करण्यात आले. सन 2023 व 2024 या कालावधीत वाळू निर्गतीसाठी डेपो पद्धतीचा उपयोग करून वाळू डेपोमार्फत नागरिकांना वाळू उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करण्यात आला. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
News 24 Sahyadri.